नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा पाचवा हप्ता शेतकऱ्यांना देण्यासाठी कालच राज्य शासनाने दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करून हप्ता वितरित करण्यासाठी जी आर निर्गमित करून मंजुरी दिली आहे आणि आपण अपडेट पण घेतली आहे. तर दुसरी खुश खबर अशी आली आहे, लाभार्थ्यांना एकाच दिवशी दोन योजनांचे दोन हप्ते एकदाच वितरित केले जाणार आहेत. तुम्हाला माहीत असेल, केंद्र सरकारच्या पी एम किसान योजनेचा अठरावा हप्ता हा पाच ऑक्टोबरला देशातील लाभार्थी शेतकऱ्यांना वितरित केला जाणार आहे. तर मित्रांनो, त्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वाशिम जिल्ह्यातून पी एम किसान योजनेच्या अठराव्या हप्त्यासोबतच राज्य सरकारच्या या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील पाचवा हप्ता शेतकऱ्यांना डी बी टी अंतर्गत एका क्लिकवर वितरित केला जाणार आहे. हो मित्रांनो, येत्या चार दिवसानंतर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शनिवारी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा देखील पाचवा हप्ता पी एम किसान हप्त्यासोबत वितरित केला जाणार आहे आणि राज्यातील जवळपास नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे दोन योजनांचे पैसे जमा केले जाणार आहेत. त्याच्यानंतर दुसरी खुशखबर म्हणजे सध्या शेतकऱ्यांना आपली ई के वाय सी करण्यास तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे ई के वाय सी न केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना देखील हे दोन हप्ते मिळणार आहेत. परंतु चार तारखेपर्यंत आपली ई के वाय सी न केलेल्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी करून घेतली तर चांगली गोष्ट आहे, कारण आज ना उद्या ती करावीच लागणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान योजनेच्या पाचव्या हप्त्यासंदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.